नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरालगतच्या कोरोची येथील इंदिरानगरमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना घडली आहे. स्वतःच्या आईवर मुलाने विळीने प्राणघातक हल्ला करून तिला गंभीर जखमी केल्याची ही घटना असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आई सुरेखा दादू गेजगे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार इंदिरानगर कोरोची यांनी आपल्या मुलाविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सुरेखा गेजगे या गेल्या काही वर्षांपासून आपल्या कुटुंबासह इंदिरानगर गल्ली क्रमांक एक येथे वास्तव्यास आहेत. दुपारच्या सुमारास त्यांचा मुलगा वैभव, वय वर्ष चोवीस, याने स्वतःचे लग्न लावून देण्याच्या कारणावरून आईशी वाद घातला. वाद तीव्र होताच वैभवने रागाच्या भरात आईला शिवीगाळ करत तुला सोडणार नाही अशी धमकी दिली आणि घरात असलेल्या लोखंडी पाते असलेले विळे घेऊन आईवर हल्ला चढवला. या हल्ल्यात सुरेखा गेजगे यांच्या उजव्या हाताचे बोट तुटून त्या गंभीर जखमी झाल्या. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तात्काळ जखमी सुरेखा यांना रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर त्यांनी थेट शहापूर पोलीस ठाण्यात जाऊन मुलाविरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी तत्काळ आरोपी वैभव दादू गेजगे याच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलमान्वये गुन्हा नोंदवला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल कांबळे करत आहेत. तर स्वतःच्या आईवर असा निर्दयी हल्ला झाल्याने इंदिरानगर परिसरात संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी या अमानुष कृत्य करणाऱ्या आरोपीस कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. घटनेमुळे परिसरात संतापाचे वातावरण निर्माण.